नमस्कार मंडळी, माझं नाव आहे गौरी आणि आज मी बनवणार आहे खूप साऱ्या भाज्या टाकलेली, खूप जास्त टेस्टी आणि खूप जास्त हेल्दी dal khichadi. मस्त लिंबू आणि तूप टाकून ही गरमागरम khichdi सर्व करायची आहे आणि तुम्हाला ही भयंकर आवडणार आहे. जर तब्येत खराब असेल तर अशा टायमिंगला ही khichdi जादूसारखी काम करणार आहे. त्यामुळे अशा प्रकारची khichdi नक्की बनवून पहा आणि त्यासाठी माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ही khichdi बनवण्यासाठी मी 1 वाटी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे आणि जेवढं तांदूळ घेतलेलं आहे तेवढीच आपल्याला डाळ घ्यायची आहे. मी त्यामध्ये अर्धी मुगाची डाळ घेतलेली आहे आणि अर्धी तुरीची डाळ घेतलेली आहे. आता हे डाळ आणि तांदूळ आपल्याला 2 ते 3 वेळा पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. डाळ आणि तांदूळ मी कुकरमध्ये शिजण्यासाठी टाकत आहे. त्याच्यामध्ये आपल्याला जेवढं डाळ आणि तांदूळ आहे त्याच्या डबल पाणी टाकायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून याच्या आपल्याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. डाळ आणि तांदूळ आपल्याला बारीक गॅसवर शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे ते छान गाळ शिजेल आणि जोपर्यंत ते शिजत आहे आणि कुकर थंड होत आहे तोपर्यंत आपण सगळ्या भाज्या शिजवून घेऊ. त्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला 3 चमचे तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये टाकायची आहे मोहरी. मोहरी छान तडतडली की टाकून घ्यायची आहे जिरे. जिरे मी नेहमीपेक्षा थोडी जास्त टाकलेली आहे कारण मला जिरेचा फ्लेवर खूप आवडतो. आता याच्यामध्ये मी टाकत आहे कढीपत्ता आणि 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि त्या याच्यामध्ये टाकत आहे. आता आपण याच्यामध्ये हिरवी मिरची टाकू शकतो किंवा लाल मिरचीही टाकू शकतो. माझ्याकडे लाल मिरची आहे त्यामुळे मी 3 लाल मिरच्या थोड्या कट करून याच्यामध्ये टाकलेल्या आहेत आणि 2 सुकलेल्या लाल मिरच्या टाकल्या आहेत. आता हे सगळं आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे बारीक चिरलेला कांदा आणि कांदा सुद्धा आपल्याला थोडासा लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथून पुढे आपल्याला काही भाज्या टाकायच्या आहेत आणि ते भाजी टाकायची, 1 मिनिटासाठी ती परतून घ्यायची आणि त्यानंतर दुसरी भाजी टाकायची. तर सगळ्यात आधी मी टाकलेला आहे वाटाणा आणि त्यानंतर टाकलेला आहे बटाटा. आता मी याच्यामध्ये टाकत आहे 1 वाटी चिरून घेतलेलं गाजर आणि त्यानंतर आपल्याला 1 वाटी चिरून घेतलेले बीन्स टाकायचे आहेत आणि तुम्ही बघू शकता की आपली khichdi किती कलरफुल होणार आहे ते. मी 1 वाटी चिरलेला टोमॅटो टाकलेला आहे आणि तो देखील आपल्याला बाकीच्या भाज्यांबरोबर परतून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला चवीसाठी मीठ टाकायचं आहे. मीठ भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आणि कढईवरती झाकण ठेवून आपल्याला सगळ्या भाज्या 5 मिनिटांसाठी शिजवून घ्यायच्या आहेत.
5 मिनिटांनंतर झाकण काढून सगळ्या भाज्या हलवून घ्यायच्या. आता बाकीच्या भाज्या तर पटकन शिजतात, पण बटाटा शिजायला थोडा वेळ लागतो. त्यामुळे जर बटाटा शिजला नसेल तर परत एकदा झाकण ठेवायचं आणि अजून 2-3 मिनिटांसाठी भाज्या शिजवून घ्यायच्या. जर कधी वेळ नसेल तर बटाटा आपण तांदूळ आणि डाळ याच्याबरोबर पण शिजायला टाकू शकतो. आता 3 मिनिटांनंतर मी झाकण काढलेलं आहे आणि भाज्या परत एकदा हलवून घेतलेल्या आहेत, कारण माझी स्टीलची कढई आहे आणि बऱ्याच वेळा भाजी खाली लागते. आता आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे, पण पाणी आपल्याला गरम करायचं आहे. त्यासाठी मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि गरम पाणीच आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. आता काही बेसिक मसाले आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. मी अर्धा छोटा चम्मच हळद टाकलेली आहे आणि 1 ते 1.5 चमचा आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे. तिखट पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि आता याला आपल्याला उकळी आणून द्यायची आहे. गरम पाणी असल्यामुळे पटकन उकळी येणार आहे आणि पाण्याला एकदा उकळी आली की आपण जो डाळ आणि तांदूळ शिजवून घेतलेला आहे तो त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. कढईमध्ये टाकलेला भात चमच्याने किंवा पळीने अशा प्रकारे हलवून एकजीव करून घ्यायचा आहे. डाळ तांदूळ व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर 1 मिनिटासाठी आपल्याला khichdi शिजवून घ्यायची आहे, म्हणजे ते छान एकजीव होईल आणि त्यानंतर त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे. तुम्ही बघू शकता की आपली khichdi सर्व करण्यासाठी तयार आहे आणि ती खूप सुंदर दिसत आहे आणि जितकी ती सुंदर दिसत आहे तितकीच ती टेस्टी लागणार आहे. आता ही khichdi मी एका बाउलमध्ये सर्व करून घेत आहे.
मी माझ्या मुलासाठी एका प्लेटमध्ये khichdi सर्व केलेली आहे. त्याच्यावरती मी अजून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. थोडंसं आपल्याला तूप टाकायचं आहे आणि लिंबू पिळून घ्यायचं आहे आणि हे कमाल दिसत आहे. तुम्हीही अशा प्रकारची khichdi नक्की बनवून पहा आणि तुमची khichdi कशी झाली ही मला कमेंट करून सांगा. जर तुम्हाला मी बनवलेला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप आभार. Bye bye.